अध्यक्ष महोदय मी महसूल वनविभाग कृषी संवर्धन दुग्धविकास दुग विकास मत्स्य व्यवसाय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुरवणी मागण्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी काही मोजक्या गोष्टी मी आपल्याला या पुरवणी मागण्यामध्ये मांडतोय महसूल आणि वन विभागाच्या बाब क्रमांक अठ्ठेचाळीस एकोणपन्नास या दोन्ही विषयामध्ये आपण जर बघितलं तर मला वाटते मदत पुनर्वसनचा कामकाज तुमच्याकडं आता महसूल कृषी मंत्र्यांचं खातं असलं जरी असलं तरी महसूल विभागाच्या मार्फत या सगळ्या अतिवृष्टीमधले जे काही निकष लागले होते आणि त्याच्या अनुदान जे दिलं ते आपल्या खात्यामार्फत दिलं गेलं होतं मला वाटतं की यावर्षी पावसाचं प्रमाण अत्यंत जास्त होतं मे महिन्यापासून मे पंधरापासून पाऊस झाला आमच्या वेळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे देशामध्ये राज्यामध्ये सगळीकडेच पाऊस झाला आणि मला वाटते नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यापर्यंत पाऊस होता आता आपण जी मदतीची घोषणा केली ती सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या प्रचलित पद्धतीप्रमाणे केलेली आहे आणि एन डी आर एफचे निर्माण आपण आठ आद हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि दोन हेक्टरच्या आसपासच करोडवाहु पिकातल्या लोकांना या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत केलेली आहे बागायत ऊस भाजीपाला फुलपिके असतील तर रुपये सतरा हजार प्रति हेक्टर आणि दोन हेक्टर मर्यादेपर्यंतच मदत या ठिकाणी केली आणि मला वाटते बहुवर्षे फळे फळपिके असतील तर त्याला बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टर मर्यादित केलेले आहे तीन हेक्टरपर्यंत केले असेल मला वाटते ही मर्यादा घालणं हेच सगळेच शेतकरी मोठे कमी जादा असतील सगळ्यांचंच नुकसान झालं आहे परंतु मला सांगायला या ठिकाणी दुर्दैवानं वाटतंय की यंदा जो पाऊस झाला त्या ठिकाणी पिकंच्या पिकं पाण्याखाली गेली जिथं पूर आला नाही तिथं सहा सहा महिन्यामुळं उसासारखी पिकं पन्नास टक्केच्या वर नुकसान भरपायला आली आपण जर हा निकष दोन हजार एकोणीसप्रमाणे वापरला असता ज्यावेळी एकोणीसला महापूर आला तेव्हा आपण एन डी आर एफच्या तिप्पट दरानं आपण नुकसान भरपाई दिली होती तो निकष जर वापरला असता तर किमान शेतकऱ्याला या ठिकाणी नुकसान भरपाई एवढी रक्कम थोडीफार प्रमाणामध्ये त्याला जादा गेली असती आज आपण ऊस हे नगदी पीक आहे आपण जर, जर बघितलं असेल तर किमान पन्नास टक्के आता ॲव्हरेज राज्याचं आपण जर बघितलं असेल तर चाळीस टक् चाळीस टनाच्यावर एकली नाही आहे आता तीस ते चाळीस टनाच्यावर आणि आपण हेक्टरी मदत जी देत आहे दोन प्रति दोन हेक्टर सतरा हजार म्हणजे ती मदत एकरी किती जाती बघून घ्या शेतकऱ्याला पाच ते सहा दा हजार रुपये एकरीसुद्धा पैसे शेतकऱ्याला तुम्ही देत नाही म्हणजे तुम्हाला एखाद्या शेतकऱ्याला एकरी तीस टन पस्तीस टन ऊस होत असेल आणि पन्नास टक्के जर ऊस त्याचा कमी झाला असेल तर त्याचं नुकसान आज पस्तीसशे रुपये दर धरला तर एक लाख चाळीस हजार रुपये मिळणार होते त्या ठिकाणी आज त्याला साठ हजार रुपयेसुद्धा मिळणार नाहीत आणि त्याचं पीक कर्ज जे आहे ते बँकाने त्याला पीक कर्ज जे दिलंय ते एकरीस साठ हजार रुपये पीक कर्ज दिले आज ते बँकाचं कर्जसुद्धा भागत नाही आज आपण त्याला सहा हजार रुपये या ठिकाणी ला द्यायला लागला आहे ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची चेष्टा आहे आणि मला वाटतंय त्याच्या मागात ही मदत देताना आणि अनेक गोष्ट तुम्ही केली की या ठिकाणी शेतकऱ्याच्या कर्जाचं पुनर्गठन करण्यासाठी तुम्ही काही गोष्टी घेतल्या आणि त्याच्यामध्ये मला वाटतंय की तुम्ही एक निर्णय घेतला की राज्यातील शेतकऱ्यांचं पिकाचं पुनर्गठन करायचं आणि त्याच्यामध्ये काय केलं तुम्ही तर एक लाख तीन लाखापर्यंतचं कर्ज आपण पीक कर्जाला व्याज देत नव्हतो हो पंजाबराव कृषी विद्यापीठ आणि सरकारच्या माध्यमातून आपल्याला दोन दोन टक्के जायचं जा जा, सोसायटीला दोन टक्क्याचा परतावा मिळायचा शेतकऱ्याला मात्र शून्य टक्के व्याजाने ते पैसे मिळायचे आज आपण काय निर्णय घेतला तर अतिवृष्टीमुळं पडलेल्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय अशावेळी त्याचं पीक कर्जाचं पुनर्गठन केलं आणि त्याला पाच वर्ष मुदतीनं हप्ते ठेवले आणि एक मात्र केलं की त्या पाच वर्ष त्याला बारा टक्के व्याजदर लावला आहे म्हणजे आत्ता त्याला जर पैसे फिकले असते तर त्याला शून्य टक्के व्याजदराने मिळणार होतं पुनर्गठन केलं आणि त्याला बारा टक्के व्याज लावलं मला आपणाला विनंती करायची आहे की त्याचं पुनर्गठन केल्यानंतर त्याला शून्य टक्के व्याज लागणार होतं तर तुम्ही बारा टक्के का घ्या लागलाय ते बारा टक्क्याची तरतूद तुम्ही करू नका बँकांशी तुम्ही चर्चा करा परंतु सरकारनं या ठिकाणी जसं शून्य टक्के व्याजानं ते पैसे परत घेतात तुम्ही पीक कर्जाचे पीक कर्ज माफ अजून केलेलं नाही कर्जमाफी आपण देणार होतो त्याचा निर्णय घ्यायचा राहिला परंतु पीक कर्ज जर शून्य टक्के व्याजानं मिळत असेल तर त्याला तुम्ही बारा टक्के व्याज जर आता ठिकाणी लावा लागलाय माझं आपल्याला म्हणणं होतं की या तरतुदीमध्ये व्याजाची तरतूद तुम्ही करायला पाहिजे होती त्याचं पीक पिकाचं पुनर्गठन करताय पाच टप्प्यामध्ये पाच वर्षामध्ये त्याला व्याज लावू नका ही आपण या ठिकाणी निश्चितपणे जाहीर करा आणि कृषी मंत्री असेल महसूल मंत्री असेल तुम्ही हा या ठिकाणी निर्णय घ्या आणि पीक पुनर्गठन जे जे केलंय त्याचा व्याज घेणार नाही अशा पद्धतीचा निर्णय घ्या मला दुसरी एक गोष्ट सांगायची आहे की आपण एकच मुद्दा झालाय महत्वाची राज्याचा एकच नि... मिनिट झाला दुसरा विषय असा आहे की या ठिकाणी आपण जर मदतीचं बघितलं तर मी आपल्याला कल्पना दिली एनडीआरएफच्या निर्णयानुसार आपण तिप्पट घेतलं असतं तर ती मुदत आप त्याला आपल्याला शेतकऱ्याला मदत करता आली असती या सलग सहा महिन्याच्या नंतर पावसानंतर मला सार्वजनिक बांधकाम विभागाकडे राजे आपल्याशी बोलायचं आहे की आपल्याला कल्पना आहे की जवळजवळ राज्यामधले सगळेच रस्ते पण प्रमुख जिल्हा मार्ग असतील राज्यमार्ग असतील आपल्या हातामध्ये असतील इजिमा असतील तर आणि ग्राम असतील ते ग्रामीण विकास मंत्र्याकडे जातील सगळ्यांची दुर्दशा अक्षरक्षा झाली आहे आता आम्ही तर नवीन आमदार म्हणून निवडून आले म्हणजे आम्ही गेल्या वर्षी नव्हतो म्हणून यावेळी नवीन आमदार म्हणून झालो पाच वर्षामध्ये आमच्या का मतदारसंघामध्ये काही जण आहे माझ्या मतदारसंघामध्ये राज्य मार्गाची लांबी आहे शंभर किलोमीटर आणि जवळजवळ प्रमुख जिल्हा मार्गाची लांबी आहे ती दोनशे चोवीस किलोमीटर आहे अक्षरशः वाईट परिस्थिती आहे गेल्या पाच वर्षामध्ये कधी कधी आम्हाला असं वाटतंय बुसुधीर भाऊ गेल्या पाच वर्षामध्ये आमदार असतो बरं झालं असतं आमदार नसतो बरं झालं असतं गेल्या पाच वर्ष अनेक लोकांना अनेक ठिकाणी पैसे ग्राम विकास खात्यामधनं सुद्धा सार्वजनिक बांधकाम सुद्धा ग्राम आयजीमा जिमा तुम्हाला आपल्याला निश्चित सांगायचं आहे की रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाली रस्त्यावरती खड्डे पडलेत लोक रस्त्यावरती त्या खड्ड्या झोपतात आणि फोटो काढतात आणि पहिली शिवी कोणाला येत असेल तर ते लोकप्रतिनिधीला येते सरकारी अधिकाऱ्यांना येत नाही तेव्हा काही मार्ग काढा हॅममध्ये असतील किंवा हे रस्ते असतील हे दुरुस्ती करायला पाहिजेत त्याचबरोबर आज आपण दुरुस्तीसाठी जे पैसे देत आहे ते मला वाटते तीन लाख रुपये किलोमीटरला दुरुस्तीसाठी ते तीन लाख रुपयेमध्ये काहीच दुरुस्ती बसत नाही आणि मुळात कॉन्ट्रॅक्टर कोण तयार करायला येत नाहीत त्यामुळं या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर शेतकऱ्यांनाच वापरणारे रस्ते अत्यंत खराब झालेत शेती दुरुस्ती करणं आवश्यक आहे मी आपल्याकडं पत्रही दिलेलं आहे की या आमच्या मतदारसंघामध्ये कुठल्या कुठल्या लांबीचा रस्ता खराब झाल्याने मी तीन टप्प्यात दिला आहे पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीसमध्ये तीन वर्षामध्ये पैसे द्या आम्ही एकदम मागितलेले आहेत एकच मिनिटामध्ये संपवतो प्रोजेक्ट रिपोर्ट करून आम्ही दिला आहे इवन आम्ही माझ्या मतदारसंघातले ग्रामीण भागातले माझ्या ग्रामीण भागातले ग्रामा इजिमा रस्ता सुद्धा अजून अजूनसुद्धा मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये किती लांबी द्यायची तीही आलेली नाही आमच्या मतदारसंघामधील मी प्रत्येक बी डीओकडनं माहिती काढली आणि प्रत्येक गावामधील रस्त्याची लांबी मतदारसंघामध्ये किती आहे गावठाण अंतर्गत तीही काढली आज शहरामध्ये रस्ते खराब झाले तर नगर उत्थानमधून दोनशे कोटी द्या पाचशे कोटी द्या आम्ही काय गावाकडे जन्माला आलो म्हणून जनावर आहे का आम्ही आम्ही गावाकडे जात असताना गुडगाभर चिखलातनं आमच्या गावातली मंडळी वाट करतात शेतकऱ्यांना गावाकडे राहिलं म्हणजे काही नुकसान झालं का म्हणजे एका बाजूला शहरामध्ये बघा बाज। शहरामध्ये जरूर बघा पण शहरामध्ये बघत असताना ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे ते पानंदीचे रस्ते त्याच्या गावटांमधले रस्ते यासाठी निधी द्यायला पाहिजे शहरी भागामध्ये एखादा खड्डा लागला तर तुम्हाला चालवत नाही ग्रामीण भागामध्ये चिखलाच्या गुडगाभर असतात आमची वाटचाल करताना आम्हाला दुर्दैवी ते सहन करावं लागते सन्मान्य सदस्य मिनिटामध्ये अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे मागणी आहे आपण दिलेले जे प्रस्ताव आहे ते या ठिकाणी काळजीपूर्वक बघून या ठिकाणी देण्याचं काम करावं आणि कृषी मंत्र्यांनी आजच जाहीर करावं जे कर्जाचं पुनर्गठन केलंय त्याचं व्याज या ठिकाणी घेणार नाही त्याचं व्याज सरकार बरेल अशा पद्धतीची घोषणा आपल्या उत्तरामध्ये दे द्यावी अशी मी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र सन्माननीय सदस्य राहुल सुनील राऊत